गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छान घटक पाहणार आहोत जो सोडवताना किंवा ज्याचे उत्तर सोडवताना तुम्ही स्वतःला त्या ठिकाणी कन्सिडर करायचे की तुम्ही स्वतः तिथं आहात आणि मग ते प्रश्न आणखी सोपे जातात. मी काय म्हटलंय, तुम्ही स्वतः तिथं कन्सिडर करायचे. ठीक आहे, उदाहरणं घेऊन आपण समजून घेऊ. आपण नाते संबंधांचा घटक आज पाहत आहोत, नाते संबंध. ठीक आहे, मग हे भाषिक प्रश्न आहेत. भाषिक म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला भाषिक उदाहरणं वाक्य असतात आणि त्या वाक्यांमधून तुम्ही आकलन करून घ्यायचे. काय करायचे? आकलन. तुमचं किती आकलन झालं यावर आधारित त्या प्रश्नांची उत्तर असतात. ठीक आहे, नाते संबंध, मग हा त्याचा मामा, तो त्याचा भाचा, त्याच्यानंतर आजी, वडील, या सगळ्यांचा विचार करताना स्वतःला तिथं विचार करा. ठीक आहे, चला आपण एक प्रश्न घेऊ आणि समजावून घेऊ. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायचं. बघा, या उपघटकातील प्रश्नांमध्ये कौटुंबिक नाते संबंध यावर आधारित प्रश्न दिलेले असतात. कौटुंबिक आहेत, माहितीचे विश्लेषण करायचं. विश्लेषण करायचं म्हणजे ती माहितीची मांडणी नीट करायची. काय करायची? मांडणी. त्याची मांडणी नीट केली की मग तुम्हाला त्याच्यामधल्या नात्यांचा उलगडा होईल. ठीक आहे, प्रश्न विचारलेल्या व्यक्तींमध्ये नाते संबंध शोधून काढायचा असतो. जो प्रश्न विचारला ना त्याच्यामधल्या व्यक्तींमधला नाते संबंध काय तो समजून काढायचा, शोधायचा. मग त्याच्या आधी त्याची मांडणी नीट करायची. ओके, आपण उदाहरण घेऊ. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. सौरभला 3 काका आहेत. ठीक आहे, सौरभला 3 काका आहेत. मग आता आपण इथं सौरभ मांडू. हा सौरभ मांडला, ह्याला काका किती आहेत? 3. ओके, 3 काका आहेत. बरं ठीक आहे, खाली घेतो, थोडंसं क्लिअर होईल. सौरव ते वरती चाललं होतं, त्याला काका आहेत 3. ओके, 3 काका. ठीक आहे, आणि सौरभचे वडील पण असतील ते 1, बरोबर की नाही? सौरभचे वडील हे 1, म्हणजे इथं पुरुष किंवा एकूण हे एकमेकातले भाऊ किती झाले? 4 झाले. ठीक आहे, पुढे जाऊ. सौरभला 3 काका आणि 2 आत्या आहेत. सौरभला आत्या किती आहेत? 2 आत्या. मग आता त्याच्यापैकी एक काका डॉक्टर आहे. आता आपण आधी ह्या मांडणीचा विश्लेषण करून घेऊया मांडणीचा आणि अर्थ काढू. बघा, सौरभला काका 3 आणि सौरभचे वडील 1, म्हणजे हे एकूण भाऊ किती झाले? 4. आणि आत्या किती आहेत? 2. आता ह्याच्यापैकी एक काका डॉक्टर आहे, कोणताही एक काका धरा, वडील सोडून कोणताही एक काका, 3 काकांपैकी एक डॉक्टर झाला. एक डॉक्टर असेल तरी तो ह्या सगळ्यांचा, म्हणजे इथे त्याला 2 बहिणी असतील आणि इकडेही असतील, बरोबर, इकडे त्याला 3 भाऊ असतील. सौरभचे वडील धरून त्याला 3 भाऊ असतील ना, कारण हे चौघ आहेत. मग तर डॉक्टर काकाला अनुक्रमे किती भाऊ आणि किती बहिणी, हे सगळे जर 3-4 असले तर याचे वडील तुम्ही विसरायचे नाही. वडील विसरले की तुमची संख्या कमी होईल, तुम्हाला वाटेल 2च आहेत, पण सौरभचे वडील जर धरले तर एकूण 4 आहेत. त्याच्यामुळे त्याला भाऊ सौरभचे वडील धरून 3 असणार. किती असणार भाऊ? 3. ठीक आहे, भाऊ 3 आणि बहिणी ह्या 2 बहिणी सगळ्याला राहतील, म्हणजे बहिणी राहतील 2. ओके, आलं लक्षात? सौरभच्या वडिलांना विचारलं तरी तीच कंडिशन राहील. सौरभच्या वडिलांना विचारलं ना किती भाऊ, तरी 3 काका म्हणले त्यांना 3 भाऊ आणि या 2 बहिणी, असंच राहणार. त्याच्यामुळे उत्तर येणार आहे 3 भाऊ आणि 2 बहिणी. ऑप्शन नंबर 1 हा त्याचा पर्याय राहील. समजले? ओके, चला अशा प्रकारे प्रश्न आपण आणखी एक उदाहरण घेऊ, बघू. ठीक आहे, बघा आता मी इथे एक आजोबा लिहितो. एक आजोबा आहेत, ओके, आणि त्या आजोबांना 2 बहिणी आहे, मुली आहेत. ठीक आहे, 2 मुली. किती मुली? 2 मुली आणि 2 मुलं आहेत, 2 मुले आहेत, बरोबर आहे. आता ह्या आजोबांना एकूण संतती किती, म्हणजे एकूण त्यांचे मुलं मुली किती, एकूण म्हटल्यावर काय येणार, हे 2 आणि हे 2. ओके, किती झाले? 4 झाले. ठीक आहे, आता याच्यातला कोणी कोणाचा काका असेल, हे इथं काका असतील, ह्या इथं आत्या असतील, बरोबर ना. मग आता जर प्रश्न असा विचारला की रंजन, एक रंजन नावाचा मुलगा दिला, बरोबर, रंजन ह्या आजोबांना आजोबा म्हणतो, काय म्हणतो? आजोबा म्हणतो. ठीक आहे, म्हणजे रंजन जर ह्या आजोबांना आजोबा म्हणत असेल, प्रश्न असा असेल, रंजनच्या आजोबांना प्रश्न विचारताना काय करतील, रंजनच्या आजोबांना 2 मुले व 2 मुली आहेत. ते 2 मुलं म्हटल्यामुळं रंजनचे जे वडील आहेत ते पण याच्यात आले बरं का, सेपरेट नाही धरायचे, कारण यांचे सांगितलं त्यांनी, बरोबर, 2 मुली आणि 2 मुले आहेत. ठीक आहे, मग आता जर असा प्रश्न आहे की रंजनला आत्या किती, रंजनला आत्या किती? रंजन जर यांचा नातू असेल आणि त्याचे वडील जर इथं असतील तर रंजन यांच्या ज्या दोन मुली आहेत त्याच रंजनच्या आत्या, म्हणजे रंजनला दोन आत्या असतील. किती आत्या असतील? दोन आत्या. असं तुम्हाला याच्यातनं शोधावं लागेल. आता मी हाच प्रश्न फिरवून सांगतो, बघा कसा. मनीषा आपल्या आजीला, मनीषा आपल्या आजीला विचारते, मनीषा आपल्या आजीला विचारते, आजी तुला मुली किती? बरोबर, आजी तुला मुली किती? आजी सांगते मला 5 मुली. किती मुली आजीला? आजीला 5 मुली. ठीक आहे, 5 मुली. आणि मुले किती? आजीला एक मुली, एक मुलगा. ठीक आहे, मुले किती म्हणल्यावर एक मुलगा. मनीषा काय विचारते, बरोबर, की तुला मुली किती? 5 मुली. आणि तुला मुलगा किती? एक. मग ती विचारते मग मला मामा किती? मग मनीषाला मामा किती? सांगा बरं, मनीषाला मामा किती? किती येतील? मनीषाला मामा एकच येणार, कारण याचा अर्थ मनीषा ह्या यांच्यापैकी कोणीतरी आहे. मनीषा ही या मुलींमधली आहे, म्हणजे मनीषाची जी आई आहे ती मुलगी आहे. कोण आहे? मुलगी आहे. मनीषा कोण आहे? ही मुलीची मुलगी आहे आणि ती तिच्या आजीला विचारते, म्हणजे ती नात आहे. आणि ती नात आपल्या आजीला विचारते की तुला मुली किती? 5. मग मला मामा किती? जर एक असेल तर तिला मामा एकच. किती? कारण हा मनीषाचा मामा हा म्हणजे ह्या आजीचा मुलगा. आलं? कारण ती इकडं त्या ह्या 5 पैकी ती, समजलं, ती नाते. अशा प्रकारे प्रश्न विचारले जातील. ओके, चला पुढचा प्रश्न आपण बघू. बघा आता इथं विराजचे काका माझ्या वडिलांना बाबा म्हणतात. बघा आता विराज, ठीक आहे, विराज आहे आणि त्याचे काका आहेत, त्याचे काका. ओके, मग आता माझ्या वडिलांना मी, ठीक आहे, मी आहे आणि माझे वडील, मी आहे आणि माझे वडील यांना काय म्हणतात? यांना बाबा म्हणतात.
यांना काय म्हणतात? बाबा म्हणतात. म्हणजे विराजचे काका आणि मी, बरोबर. तर विराज माझा कोण? विराज माझा कोण? मग आता विराजचे काका जर यांना बाबा म्हणत असतील तर हे दोन भाऊ आहेत. हे जर भाऊ असतील तर विराज हा माझा कोण असेल? मुलगा असेल. विराज माझा मुलगा असेल. आले लक्षात? कारण विराज आहे इथं आणि मी इकडे घेतलाय, मग मी पासून चार्ज सुरू केलेलं, माझ्यापासून सुरू केलं. माझ्या वडिलांना विराजचे काका बाबा म्हणतात, म्हणजे आम्ही दोघं कोण आहोत? आम्ही दोघं भाऊ आहोत. आम्ही जर भाऊ असू तर एक जर असला तर विराजच्या काकाचा विचारला असता तर तो विराज पुतण्या झाला असता, पण तसं नाही विचारलं. विराज माझा कोण म्हटल्यानंतर मुलगा येतो. कोण येतो? मुलगा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. आता आपल्याला सराव संच बघायचा आहे. बघा सराव संच काय म्हणतो. 12वा सराव संच आपण पाहत आहोत. अक्षराची आई माझ्या आईला आई म्हणते. ठीक आहे, आता इथं मी अक्षरा लिहितो आणि तिची आई, ओके, तिची आई, अक्षराची आई माझ्या आईला, मग मी इथं स्वतःला मी लिहिते किंवा लिहितो, ठीक आहे, मी लिहितो, माझ्या आईला आई म्हणते, माझ्या आईला सुद्धा ती आई म्हणते, म्हणजे माझी जी आई आहे ही हिची आई आहे, बरोबर. म्हणजे आम्ही दोघी कोण झालोत? कोण झालोत? विराजच्या आई, तर अक्षरा माझी कोण? आम्ही दोन्ही कोण झालो? बहिणी. कोण झालं? बहिणी. मग मी अक्षराची कोण लागते? मी लागते मावशी. कोण लागते? मावशी. ठीक आहे. जर आम्ही दोघी बहिणी असून अक्षराची आई म्हणजे अक्षरा ही आपल्या आजी आहे, बरोबर, तिची आई या आजीला आई म्हणते. इकडून हे नातं असं गेलं, आजी, अक्षरा ही झाली नात, आणि आपल्याला विचारलंय माझी अक्षरा कोण, तर ते येतं भाची. कोण येतं? भाची. ओके, अक्षरा माझी येते, ओ सॉरी इथे, ओके, भाजी, भाची. ठीक आहे, हे पुसून टाक. ओके, काय झालं बघा, परत एकदा समजून सांगतो. एक आजी, आता हे मी उलट सांगतो, ठीक आहे. आजी आहे, तिला दोन मुली आहेत, ठीक आहे. मग एक आहे मी आणि दुसरी आहे माझी बहीण. बहीण. आता तिची पण एक मुलगी आहे, तिची मुलगी आहे अक्षरा. बघा मी उदाहरण वेगळं म्हणलं, अक्षरा, बरोबर. म्हणजे ही जी ह्या बाईची जी बहीण आहे ना, हिची बहीण, माझी जी बहीण आहे, मी म्हटलं म्हणजे माझी इथं स्त्री या अर्थाने वापरलं, माझी जी बहीण आहे तिची ही मुलगी आहे. अक्षरा हिला आजी आई म्हणते, हिला आई म्हणते, ही आजी म्हणजे अक्षराची आजी झाली. आणि मग अक्षरा ह्याच नात्याने आम्ही दोघी जर बहिणी असू तर अक्षरा माझी भाची येणार आहे. ठीक आहे, ओके. किंवा माझ्या बहिणीची मुलगी आहे, कोणी? बहिणीची मुलगी. ओके, चलो पुढचा मुद्दा समजून घेऊ.
दीपा रुचिताला म्हणाली, तुझ्या वडिलांची आई ही माझ्या आईची आई आहे. दीपा काय म्हणाली बघा, आता इथं आपण दीपा लिहू, ठीक आहे, दीपा आणि रुचिता. ओके, दीपा काय म्हणाली, तुझ्या वडिलांची आई, मग आता रुचिताचे वडील, ठीक आहे, आणि त्यांची आई, आजीपर्यंत जाते हे नातं. तुझ्या वडिलांची आई ही माझ्या आईची आई, मग आता दीपाची जी आई आहे ही तिची आई आहे. म्हणजे हे काय झालं, एका आईला, आजीला, आता आपण दीपाचा विचार करू, दीपाच्या आजीला एक वडील, एक मुलगा आहे, तो रुचिताचा आहे, आणि एक मुलगी आहे ती हिची आई आहे. म्हणजे हे दोघ जण काय झाले, बहीण भाऊ. काय झाले, बहीण भाऊ. मग आता बहीण भाऊ जर असतील तर दीपाचा हा कोण, मामा, बरोबर. रुचिताचे वडील हे तिचे मामा, आणि रुचिता आणि यांच्यामध्ये नातं काय, ही तिची मामे बहीण आणि रुचिता हिची रुचिता हिची मामे बहीण आणि दीपा हिची आत्ते बहीण. काय येणार, दीपा हिची आत्ते बहीण. ठीक आहे. मग आता दीपा रुचिताच्या वडिलांची कोण, हे तिचे वडील आहेत आणि ती त्यांची कोण आहे, त्यांच्या बहिणीची मुलगी, म्हणजेच ती त्यांची भाची आहे. कोण आहे, भाची आहे. नात्यात नाते जर शोधत गेलं तर भरपूर निघतात. आता परत एकदा समजून सांगतो, आजीच्या हिशोबाने जाऊ. तुम्ही लहान आहात, तुमचा विचार करा. तुम्ही समजा दीपा आहात, तुमचं नाव दीपा आहे, ठीक आहे, तुमचं नाव दीपा आणि रुचिता तुमच्या मामाची मुलगी आहे. रुचिता कोण आहे, तुमच्या मामाची मुलगी. हा तुमचा मामा, हे रुचिताचे वडील आणि ही तुमची आई, आणि तुमची जी आजी ही दोघांची आई की नाही, मामाची आई आणि तुमच्या आईची आई. मग आता तुम्ही जर मामाकडे गेले तर मामा तुम्हाला काय म्हणणार आहे, माझी भाची आली. दीपाला काय म्हणणार, माझी भाची आली. आलं लक्षात, माझी भाची आली, अशा अर्थाने मामा त्यांना भाची म्हणणार. समजलं. आणि जर रुचिता आईकडे आली तर, रुचिता जर आईकडे आली तर ती आत्याकडे आली, आत्याकडे आल्यानंतर आत्या तिला काय म्हणणार, ती माझी भाची आली. समजलं, माझ्या भावाची मुलगी आली. अशा प्रकारे उदाहरणं याच्यामध्ये येतात. आता पुढचं उदाहरण, चैताली ही सोहमच्या मुलाची मावशी आहे. चैताली, ठीक आहे, चैताली नाव लिहू. चैताली ही सोहमच्या मुलाची मावशी. आता सोहम इकडे लिहितो, सोहम आणि त्याला मुलगा, त्याला मुलगा, ठीक आहे. ह्याला जो मुलगा आहे त्याची ही मावशी आहे, म्हणजे ही मोठी आहे. ओके, ही मोठी आहे मावशी आहे. तर चैतालीचे सोहमशी असलेले नाते काय? मग आता सोहमचा जो सोहमचा जो मुलगा आहे त्याची ही मावशी, बरोबर, सोहमचा मुलगा. मग चैताली आणि सोहमचं नातं काय? ओके, चला तुम्ही उत्तर द्यायचंय, करा उत्तर. परत एकदा आपण लक्षात घेऊ, पुन्हा बघा. आता इथं काय सांगितलेलं आहे, चैताली ही सोहमच्या मुलाची मावशी, बरोबर. आता इथं मी चैताली लिहितो, ठीक आहे, चैताली आणि सोहमचा मुलगा म्हणून मी सोहम थोडा वर लिहिला, सोहम वर लिहिला आणि आता त्याचा मुलगा, ठीक आहे, सोहमचा मुलगा, याची ही मावशी, बरोबर, ही मावशी. मग आता जर ही याची मावशी असेल तर सोहमची जी बायको आहे, सोहमची जी बायको आहे ना, बायको, सोहमची बायको ह्याची ही तिची काय आहे, बहीण आहे. बघा मी काय सांगतोय, बरोबर. कारण चैताली सोहमचे जे वडील आणि नवरा बायको असतील हे आई वडील आहेत सोहमचे, हे कोण आहेत, वडील. ओके, सोहमचे वडील आणि ही त्याची आई, ठीक आहे. मग आता हा त्या दोघांचा मुलगा आहे, कारण ही त्याची मावशी लागते. इथं जर ही मावशी लागत असेल तर सोहमच्या वडिलांचं आणि चैतालीच्या याचं नातं आहे मेहुणीचं. काय आहे, मेहुणीचं, बरोबर. कारण त्याची जी बहीण आहे ही तिची बहीण आहे. सोहमचे वडिलांची, सोहमची जी आई आहे, सोहमची जी आई आहे तिची ही बहीण आहे. तिची बहीण असेल तर बहिणीचे मिस्टर म्हणून सोहमचे वडील त्यांचे मेहुणे आणि ही त्यांची मेहुणी लागणार. समजलं? ओके, चलो पुढचा प्रश्न बघू. सागर किरणला म्हणाला, सागर काय म्हणाला किरणला, तू माझ्या मामाच्या बहिणीचा मुलगा आहेस. ठीक आहे, सागर किरणला म्हणाला, किरण, ओके, दोघं, की तू माझ्या मामाचा म्हणजे सागरचा जो मामा आहे, ओके, त्याची बहीण, त्याची बहीण, बरोबर, सागरच्या मामाची बहीण म्हणजे सागरची मावशी झाली. कोण झाली? सागरची कोण झाली? ही मावशी झाली. आणि हा तिचा मुलगा आहे, सागरची मावशी, कारण ह्याच्या मामाची बहीण ती याची मावशी. तर सागर आणि किरण मध्ये यांच्यातील नाते काय? बघा बरं काय आहे. बहीण भाऊ, मामा भाचे, मामे बहीण का आते बहीण आते भाऊ, कोण आहे सांगा? सागर आणि यांच्यामध्ये कोण?
काय नातं आहे? चला सांगा उत्तर काय आहे, काढा कमेंटवर टाका. हाच प्रश्न मी परत एकदा समजून सांगतो. बघा परत काय होतं आता. सागर आहे, ठीक आहे, सागर हा किरणला म्हणाला, किरण ही मुलगी आहे बरं का, नाव नीट लक्षात घ्या, किरण ही मुलगी आहे, ठीक आहे. बघा किरणला म्हणा, तू माझ्या ह्याचा मामा, याचा जो मामा आहे, ओके, याचा जो मामा आहे त्याची बहीण, हिची मुलगी, हिची ही काय आहे, मुलगी आहे. मग आता एकतर ती मावशी असेल किंवा सागरची आई असेल. कोण असेल? सागरची आई. काय लक्षात येतंय बघा, सागरचा मामा याची ती बहीण, त्याच्या बहिणीची ही मुलगी, म्हणजे ही त्याची एकतर काय असणार, आई असणार. मग जर ही त्याची आई असली तर याचा अर्थ या दोघांची आई आहे, म्हणजे हा झाला भाऊ आणि ही झाली बहीण. काय झाली? बहीण. आपण मावशी पण म्हटलं होतं, पण मावशी नाही, कारण ही मुलगी असताना जर तुम्ही ऑप्शन्स चेक केले खाली तर तिथं मावस बहीण नाहीये. मावस बहीण नसल्यामुळे तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर परत पाहावं लागेल. मग जर तिथं मावशी नसेल तर ही त्याची आई आहे, ही दोघांची पण आई आहे, कारण हिचा मामा आहे ना, हा तिचा भाऊ आणि ही दोघांची आई, हा मुलगा आणि ही मुलगी. हा लक्षात, त्याच्यामुळे हे यांचं नातं भाऊ आणि बहिणीचं येतं. ओके, चलो पुढचं बघू. पाचवा प्रश्न, एका दाम्पत्याला तीन अपत्य आहेत. दाम्पत्य शब्द बघा, दाम्पत्य म्हणजे पती पत्नी, एक पती आहे आणि पत्नी आहे, ठीक आहे, नवरा बायको, हा एक पत्नी आणि पती आहे, त्यांना तीन अपत्य आहेत. किती आहेत? तीन अपत्य. दोन मुलांपैकी एक अविवाहित आहे. आता दोन मुलांपैकी पहा बरं का, तीन पैकी त्यांनी काय सांगितलं, दोन मुले, बरोबर की नाही? एकाचं लग्न झालेलं नाही आणि एक विवाहित आहे, म्हणजे एकाचं लग्न झालेलं आहे, तो विवाहित आहे, विवाहित, ठीक आहे, एक विवाहित आहे. तर एक मुलगी अविवाहित आहे. आता याला दोन मुलं होते आणि एक मुलगी होती, बरोबर की नाही? तीन अपत्य जर म्हणले एकूण तीन पैकी, तर दोन मुलं झाले आणि एक काय झालं, मुलगी झाली, बरोबर. मग एक मुलगी अविवाहित आहे तर त्यांच्या घरी किमान व्यक्ती किती राहतात? ही जी मुलगी ना, ही अविवाहित आहे, अविवाहित. आता एक मुलगा आहे, त्याचंही लग्न झालेलं नाही, म्हणजे तो एकटाच, आणि हे मात्र याचं लग्न झालं म्हणजे हा स्वतः आणि त्याची बायको एक, हे झाले दोन. हा मुलगा एक झाला एक, हे दोन, ही मुलगी एक तीन, आणि ते स्वतः 1 1 किती झाले? 4 आणि 5 किती झाले एकूण? 5. पहा बरं किती होत आहेत. चला सांगा उत्तर किती आहे, किती झालं? आता परत एकदा ऑब्झर्व करा, 5 होतात का 6 होतात? पहा, हा 1 2, हे दोघं, हे 2 झाले, ओके, आणि त्यांचे हे 3 झाले, किती झाले? 5. आणि एकाचं लग्न झालं म्हणजे त्याची बायको, हे दोघं त्यांचे मुलं 3 आणि त्याची आलेली बायको, असे मिळून 5 नाही होणार, 6 होतील. जो विवाहित आहे त्याची बायको आली की नाही, म्हणजे तो स्वतः ऑलरेडी नवरा बायको दोघं, त्यांना एकूण 3 मुलं, मुलगा मुलगी, आणि त्याच्यातले एकाच लग्न झालं म्हणजे त्याचीच बायको वाढवा. ज्याचं लग्न झालं ना त्याचीच पत्नी इथं वाढवली लग्न झालेल्याची, म्हणजे हे 2 3 आणि 1 झाला 6. किती झाले? 6. लक्षात? ओके, परत एकदा समजून सांगतो. एका दाम्पत्याला 3 अपत्य आहेत. आता ते दाम्पत्य म्हटल्यानंतर सरळ लिहितो ते दोघं नवरा बायको आणि त्यांना 3 अपत्य आहेत. ठीक आहे, आता इथंच तुमचं निम्म उत्तर तयार झालं. त्याच्या 2 मुलांपैकी एकच मुलगा विवाहित आहे, एक मुलगा विवाहित म्हणजे त्याची बायको ऍड करतो, व एक मुलगी अविवाहित आहे म्हणजे मुलीचं लग्न झालेलं नाही. मग आता एकूण किमान किती व्यक्ती राहतात असं जर म्हणलं, 2 आणि 3 5 आणि 1 6. किती व्यक्ती राहतात? 6. आले लक्षात? अशा प्रकारे उदाहरणं त्याच्यामध्ये येतात. कधी संख्या काढायला सांगितलेली असते, कधी नातं काढायला सांगितलं असतं, आणि बेसिकली तुम्हाला 2-3 प्रकारचेच उदाहरणं त्याच्यामध्ये येतात. मी सांगतो, नातीचं, आजी आणि नातीचं, आजी आणि नातीच्या उदाहरणांचा सराव करायचा, किंवा मामा भाचा, मामा भाचा, ठीक आहे, आणि नसेल तर मग काय येतं, मावशी आणि भाची किंवा पुतणी. ठीक आहे, मावशीचं, मामा भाची, मावशी आणि आजी, 3 प्रकारचे उदाहरणं लक्षात घ्यायचे. आणि जेव्हा स्वतः व्यक्ती असते ना, स्वतः व्यक्ती असते तेव्हा त्या व्यक्तीला पण मोजायचं त्याच्यामध्ये, त्याला विसरायचं नाही. मुलं त्या व्यक्तीलाच विसरतात आणि मग तिथं चूक होते. ठीक आहे, आले लक्षात? ओके, घटक सोपा आहे, स्वतःला त्याच्यामध्ये टाका उदाहरणांमध्ये. आपण आणखी एक त्याचा भाग करू. आता आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. ओके, चलो थांबतोय. Good day, bye.